आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT Marathi NEWS. मोहाडीत एकाच रात्री तीन ठिकाणी घरफोड्या, चोरट्यांना रोखण्याचे पोलिसांसमोर मोठे आवाहन. गेल्या अनेक दिवसांपासून धुळे शहरात चोरट्यांचा सुळसुळाट बघायला मिळत आहे. गेल्या महिन्याभरापासून धुळे शहरातील मोहाडी परिसरामध्ये चोरट्यांनी मोठ्या प्रमाणात धुमाकूळ घातला आहे. आता या चोरट्याला रोखण्याचे पोलिसांपुढे मोठे आव्हान निर्माण झाले आहे. धुळे शहरातील मोहाडी पोलीस ठाणे हद्दीमध्ये चोरट्यांनी चांगलाच धुमाकूळ घातलाय. मागील महिन्यामध्ये मोहाडी पोलीस ठाण्यासमोरच एका दुकानात चोरट्यांनी धाडसी चोरी करीत पोलिसांसमोर मोठे आव्हान उभे केले होते. मात्र पोलिसांनी अद्यापपर्यंत या चोरट्यांना ताब्यात घेतलं नसल्याची माहिती समोर येत आहे. आता पुन्हा एकाच रात्रीमधून तीन ठिकाणी घरफोड्या करत लाखो रुपयांचा मुद्देमाल चोरट्यांनी चोरून नेलाय. मोहाडी परिसरात वास्तव्यास असणाऱ्या अमोल खैरनार, समाधान पाटील, लहू पाटील या तिघांच्या घरातून सोने, चांदी, लॅपटॉप तसेच लाखो रुपयांचा ऐवज चोरट्यांनी लंपास केल्याचं समोर आलंय. दिनांक 4 जानेवारीच्या सकाळच्या सुमारास ही घटना उघडकीस आली आहे. आता मोहाडी पोलीस या चोरट्यांच्या मुसक्या कधी आवळतात हेच पाहणं महत्वाचं ठरणार आहे. THAM MAT MARATHI NEWS साठी सोपान देसले, धुळे.
माझं नाव समाधान अशोक पाटील.
त्यांचे बी नाव घ्या.
आणि माझ्या शेजारी असणारे लहू पाटील, आमचे दोघं घरांमध्ये चोरी झालेली आहे आणि आम्ही 2 दिवसापासून बाहेर गावाला गेलो होतो, तर अज्ञात चोरट्यांनी ही चोरी केलेली आहे. त्यांच्या घरून इथं 50,000 रुपये कॅश गेलेली आहे, काही 3 ग्रॅम सोनं गेलं आहे. माझ्या घरून 17 ग्रॅम सोनं गेले, टोंगल, काही होमपान वगैरे 25-30 हजार रुपये कॅश अशी रक्कम गेलेली आहे. तरी पोलिसांनी याचा तपास करावा एवढीच माझी मागणी आहे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.